Audio Jungle.
नायकवडीज् ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, Al Amin education society संचलित डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूल आणि उर्दू प्राथमिक शाळा, अमननगर, मिरजच्या प्रांगणात सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शहात्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नीलम महादेव दबडे, अध्यक्ष, सृष्टी शिक्षण संस्था, सांगली उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महादेवदादा दबडे, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, मिरज विधानसभा क्षेत्र होते. या प्रसंगी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. या प्रसंगी प्राथमिक शाळेतल्या मुलामुलींनी देशभक्तीपर नृत्य सादर केलं आणि हायस्कूलच्या मुलींनी देशभक्ती गीत गायन सादर केलं. या प्रसंगी डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलचे मुख्याध्यापक वाईज मोमीन सर, उर्दू प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक इस्माईल मुजावर सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आसिफ तांबोळी सर यांनी केलं. कार्यक्रमाचे आभार इनायतुल्लाह मुल्ला सर यांनी मानले.